अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ दी है ना.
शाम तक उनका क- समझ में आएगा.
नहीं,
मैं तो लेने वाला हूँ, मैं रुकने वाला हूँ.
अजितदादांनी महायुतीच्या पत्रकार परिषदेत मिश्किलपणे असं वक्तव्य केलं, आमचे दादा मुख्यमंत्री व्हायला हवेत म्हणून दादांचे कार्यकर्ते नेहमीच आग्रही होते. अनेकदा अजित पवारांचे भावी मुख्यमंत्री म्हणून देखील जागोजागी फ्लेक्स लागले. आपल्याला मुख्यमंत्री व्हायचं आहे असं अजित पवारांनी जाहीर कार्यक्रम आणि मुलाखतींमध्ये देखील वक्तव्य केलं होतं. परंतु अजित पवारांना उपमुख्यमंत्री पदावरच समाधान मानावं लागलंय. देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये अजित पवार आता सहाव्यांदा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्याचा दादांनी एक प्रकारे रेकॉर्ड केलाय. सरकार कोणाचंही असो, दादांची उपमुख्यमंत्री म्हणून सीट पक्की असते. दादांचा उपमुख्यमंत्री पदाचा प्रवास कसा राहिलाय थोडक्यात समजावून घेऊयात. एकोणीसशे एक्क्याण्णव साली अजित पवार पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आले. बारामतीमधून विक्रमी मतांनी विजयी झाले. एक तरुण खासदार म्हणून त्यांना संसदेत जाण्याचा मान मिळाला. पण दादांचं मन दिल्लीत रमलं नाही. दादांनी राजीनामा देऊन विधानसभेची निवडणूक लढवली आणि ते बारामतीचे आमदार झाले. दोन हजार दहामध्ये पृथ्वीराज चव्हाण यांच्या सरकारच्या काळात अजित पवारांनी उपमुख्यमंत्री म्हणून काम करण्यास सुरुवात केली. दोन हजार बारा साली देखील त्यांनी काँग्रेस आघाडीच्या काळात उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं. दोन हजार एकोणीसला मविआची बोलणी सुरू असताना अजित पवारांनी पहाटेचा शपथविधी केला आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. हे सरकार बहात्तर तासच राहिलं. पुढे उद्धव ठाकरेंच्या मविआ सरकारमध्ये अजित पवारांनी पुन्हा उपमुख्यमंत्रीपद भूषवलं. शिंदेंनी बंड केल्यानंतर मविआचं सरकार कोसळलं. अजित पवार विरोधी पक्षनेते झाले. पण जुलै दोन हजार तेवीसमध्ये अजित पवार युतीच्या सरकारमध्ये सहभागी झाले आणि पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली. आता पुन्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत तेव्हा अजित पवार सहाव्यांदा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या दादांचा उपमुख्यमंत्री पदाचा रेकॉर्ड कोण मोडणार हे आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.